नमस्कार एज्युकेटर्स, मी संदीप दिवर सगळ्यांचं स्वागत करतोय स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. जसं की आपण एज्युकेटर्स आहे, टीचर्स आहे आणि आपण यूट्यूबवर किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपण शिकवत आहात. त्याचमध्ये आपण जे काय आपले पोस्टिंग वगैरे करतात किंवा आपले बॅनर वगैरे आपण बनवतात किंवा आपले थंबनेल वगैरे बनवतात आपण यूट्यूबसाठी किंवा आपले व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी. बट त्याचमध्ये एज्युकेशन फील्डमध्ये भरपूर प्रॉब्लेम येतात. कसं की आपण त्याचमध्ये थंबनेल कसा ठेवायचा, एज्युकेशनल व्हिडिओजमध्ये अट्रॅक्टिव्ह थंबनेल कसा आपण करू शकतो किंवा एंगेजिंग व्हिडिओज आपण कसं बनवून कसं आपण ते टेम्पलेट्स क्रिएट करू शकतो किंवा आपण कसं एक थंबनेल्स प्रॉपरली वेमध्ये क्रिएट करू शकतो. तर हा व्हिडिओ आज आहे त्याच्यासाठी की जे काय आपण डाऊट्स आहेत एज्युकेशनमध्ये आपण थंबनेल आपण कशा बनवू शकतो, तर हा व्हिडिओ होणार आहे त्याच्यासाठी. लेट्स पाहूया आपण कसं आपण एक काय काय टिप्स आहे त्यामध्ये कसं आपल्याला प्रिकॉशन घ्यावं लागतं, काय काय आपण कसं करावं, एडिट फॉर्म वगैरे करावं लागतं, ते आज आपण पाहणार आहे. यामध्ये इथे आपण दिसत आहेत की आपल्याला creating engaging thumbnails for educational videos, म्हणजे आज आपण आलो आहे याच व्हिडिओसाठी की आपण एक आपल्या व्हिडिओसाठी किंवा आपले यूट्यूब चॅनलसाठी किंवा आपण जे काय पोस्ट करत आहेत त्यासाठी आपण एक थंबनेल कसं ठरवू शकतो किंवा आपण बनवू शकतो. तर let's start पाहूया की जसं की मी आहे आता स्मार्ट इन्फ्युजन पुण्यातला, की हे आपला एक्सपिरियन्स सेंटर आहे जिथे आपण प्रॉपरली येऊन स्वतः एक्सपिरियन्स करू शकतो, स्टुडिओ सेटअप, पॉडकास्ट सेटअप जे आहे ते सगळं. तर आज let's start आपण पाहूया. याचमध्ये आपल्याला बरंच काही गोष्टीचा लक्षात ठेवावं लागतं, म्हणजे जे आपले की एलिमेंट्स आहे, म्हणजे आपल्याला काय असं पॉईंट्स आहे जे आपल्याला पहिला माहिती पाहिजे आणि आपण कसं ते प्रिपेअर करून आपण ते करू शकतो. हे जे 5 पॉईंट्स आहे ते महत्त्वाचं आहे आणि याला आपण म्हणतात की elements for engaging thumbnails. First काय आहे, clear subjects, image or face, म्हणजे जे काय आपण व्हिडिओ बनवला आहे त्याच्या रिलेटेड आपले सब्जेक्ट असला पाहिजे. असं नाही की आपली व्हिडिओ वेगळी आहे आणि जे आपण टॉपिक टाकतात आहे किंवा आपले जे सब्जेक्ट टाकतात ते वेगळे आहे, आणि त्याचमध्ये पण जे काय आपले फेस आहे किंवा आपले जे सब्जेक्ट्स आहेत त्याच्या प्रॉपरली रिलेटेड सब्जेक्ट आणि फेस आपण त्याच व्हिडिओमध्ये किंवा त्या थंबनेलमध्ये आपण टाकू शकतो. त्यानंतर सेकंड वन आपल्याला काय लक्षात ठेवावं लागतं, बोल्ड अँड मिनिमम टेक्स्ट. आपण बरंच थंबनेलमध्ये बघितलं असेल की पूर्ण टॅक्स भरून टाकतात आपण त्याचमध्ये, काही व्हिडिओज वगैरे मध्ये एवढे भरभर आपण त्याचमध्ये टेक्स्ट वगैरे टाकतात की ती कोणी बघत नाही, ते प्रॉब्लेम असतात. तिथे आपल्याला काय करावं लागतं, जे आपल्याला रिक्वायरमेंट आहे टॉपिक आणि जे टेक्स्ट वगैरे आहे ते प्रॉपरली आपण ठरवू, म्हणजे एक बोल्ड, इटॅलिक जे काय असेल थंबनेल्समध्ये आपण जे जे सुटेबल आहे त्या व्हिडिओसाठी किंवा ते थंबनेलसाठी ते आपल्याला ठरवावं लागतं. त्यानंतर आहे स्ट्रॉंग कॉन्ट्रास्ट अँड कलर्स. आता आपण जे इथे आपण पाहतात की हा कलर वेगळाच आहे, म्हणजे आपले इथे भगवा कलर किंवा आपण ऑरेंज कलर आपण घेतला आहे. याचमध्ये जे काय आपण ठरवतात त्याचमध्ये की आपल्याला जे काय कलर पाहिजे थंबनेलसाठी ते आपले प्रॉपरली त्याचे constant colours properly neat and clear पाहिजे. म्हणजे कोणी जर बघितलं तर त्यांना जास्ती भडकील किंवा त्यांना जास्ती आईजमध्ये तो कलर डार्क नसला पाहिजे. Properly clean and constant colour आपल्याला घ्यावं लागतं त्याचमध्ये. त्यानंतर आहे व्हिज्युअल आयकन्स अँड ग्राफिक्स. आता आपण त्याचमध्ये काय करतात की जे काय व्हिडिओज वगैरे असतात त्याच्या रिलेटेड आपण काही व्हिडिओज, ॲनिमेशन्स हे सगळं आपण यूज करतात, कार्टून्स वगैरे ते आपण इथे यूज करू शकतो ते आपले थंबनेलमध्ये. म्हणजे काय, आपण एक प्रॉपर जे काय व्हिडिओजमध्ये आहे ते आपण पहिलाच व्हिडिओलाइज करू शकतो. ते help of images, tags, videos किंवा आपले जे ॲनिमेशन्स आहे किंवा आपले जे पोस्टर वगैरे असतात त्या यूज करून आपण प्रॉपरली ते व्हिज्युलाइज करू शकतो की आपण त्याचवर आपण काय आतमध्ये व्हिडिओमध्ये काय ते आपण बघणार आहे. त्यानंतर आहे ब्रँडिंग एलिमेंट्स. आता त्याचमध्ये पण असतं की आपण जे काय यूज करतात ते आपले काय ब्रँड आहे, आपले जे काय चॅनल्स वगैरे आहे किंवा आपली काही इन्स्टिट्यूट आहे त्याच्या प्रॉपरली आयकन्स वगैरे असेल किंवा आपले लोगो वगैरे असेल ते प्रॉपरली जे काय आपण ब्रँडिंगसाठी यूज करतात ते आपण त्याचमध्ये यूज करणं गरजेचं असतं. म्हणजे हे जे 5 एलिमेंट्स आहेत ते महत्त्वाचं आहे की आपण हे फॉलोअप करून एक प्रॉपरली एक थंबनेल क्रिएट करू शकता आपण प्रॉपर वेमध्ये. आणखी याचमध्ये वेगळा काय आहे की यासाठी आपल्याला थंबनेल डिझाईन टूल्स, म्हणजे याचमध्ये आपल्याला टूल्स काय काय भेटतं आणि आपण ते कसं करू शकतो. म्हणजे याचमध्ये पहिला आहे कन्सिस्टन्सी. हे जे कन्सिस्टन्सी आहे म्हणजे आपण जे काय व्हिडिओज बनवतात त्याचमध्ये पण प्रॉपरली कन्सिस्टन्सी पाहिजे की म्हणजे असं नाही की आपण जे थंबनेल आज वेगळंच बनवलं त्यानंतर दुसऱ्या दिवशी वेगळं आहे, त्याच्या रिलेटेड पाहिजे. एक सब्जेक्ट आपण ठरवू, त्या सब्जेक्टवर जे काय असेल टॉपिक जे असेल किंवा त्याचमध्ये आपण काय शिकवणार आहे त्याचा रिलेटेड प्रॉपरली पाहिजे. Focus on one top ideas, म्हणजे आपण बऱ्याच लोकांना बघितलं असेल की आज आपण एंटरटेनमेंट व्हिडिओमध्ये आहे, दुसऱ्या दिवशी आपण टीचिंगमध्ये दिसत आहेत, तिसऱ्या दिवशी आपण कोणत्याही टॅग फील्डमध्ये दिसत आहे, असं नाही. आपला जे आहे एकच आयडिया आपल्याला ठरवायचा आहे आणि ते आयडियावर आपण प्रॉपरली वर्क करून फोकस करून ते आपण कंटिन्यू करू शकता. त्यानंतर आहे रिडेबल ऑन मोबाईलमध्ये. हे पण एक महत्त्वाचं आहे की जे काय आपण थीम बनवणार किंवा आपण थंबनेल बनवणार तो महत्त्वाचा आहे की आपली मोबाईलमध्ये तो रीडेबल आहे की नाही, प्रॉपरली विजिबल आहे की नाही, हे सगळं आपल्याला लक्षात ठेवावं लागतं. की म्हणजे आपण जास्त असं नाही की रिझॉल्युशन जास्त ठेवलं, क्लिअरिटीसाठी आपण जास्त ठेवलं, बट ते त्यानंतर मोबाईलमध्ये ओपन होत नाही, ते एक प्रॉब्लेम असतं. त्यासाठी आपण प्रॉपरली जसं रिडेबल ऑन मोबाईलमध्ये आपल्याला रिक्वायरमेंट असतं. Then emotions and courtesy, जसं कसं की आपण यूज करतात इमोशन्स वगैरे कशासाठी, की आपण काय बनवलं की 10th क्लासमध्ये स्टुडंट का फेल होतात आणि आपण मेहनत केलं बट त्याचा रिझल्ट वेगळा आला. असंच बरंच काही होऊ शकतं, जसं की आपण एक इमोशन्स कनेक्ट करू शकतो, क्युरिओसिटी क्रिएट करू शकतं ते थंबनेलमध्ये. म्हणजे जे आपण दिसवणार आहे ते व्हिडिओजमध्ये ते आपण प्रॉपरली आपले थंबनेलमध्ये ते आपण दाखवू शकतो. हे तर झाली टिप्स काय काय आपल्याला consistency, focus on one ideas, readable on mobiles and emotionals आपण ते थंबनेल्समध्ये क्रिएट करू शकतो. आता आणखी यामध्ये काय आहे आपल्याला महत्त्वाचं असतं की आपण काय टूल्स यूज करू शकतो, म्हणजे आपण एक थंबनेल क्रिएट करण्यासाठी आपल्याला टूल्स कोणकोणता रिक्वायरमेंट असतं हे पण आज आपण पाहणार आहे. यामध्ये पहिला आहे Canva. हे सगळ्यांना माहिती आहे, जे लोक एडिटर्स आहे, जे लोक यूज करतात, मोस्ट ऑफ the लोक Canva use करतात आहे. हा फ्री आहे आणि बिगिनरसाठी चांगला आहे की यामध्ये आपण प्रॅक्टिस करून आपण प्रॉपरली करू शकतो. त्यानंतर आहे ॲडॉब एक्सप्रेस फोटोशॉप्स आहे, ज्यांना माहिती आहे ते लोक ते यूज करून ते प्रॉपरली डिझाईन वगैरे करतात. त्यानंतर स्नॅप आहे, फोटर आहे आणि पिक्सलार आहे. हे सगळे जे टूल्स आहे ते यूज करून आपण एक प्रॉपरली आपले जे थंबनेल आहे ते आपण इझी क्रिएट करू शकतो. म्हणजे की हे जे आज जे टॉपिक होता की आपण थंबनेलसाठी आपण कसं काय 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 आपल्याला नोटीस करावं लागतं आणि कसं आपण प्रॉपरली एक एंगेजिंग थंबनेल क्रिएट करू शकतो फॉर व्हिडिओज पर्पजसाठी. I think हा व्हिडिओजमध्ये आपल्याला डाऊट जे आहे थोडंफार क्लिअर झाला असेल की आपण काय प्रिपेअर करून, कशा पॉईंट्स घेऊन, काय काय टिप्स घेऊन आपण एक प्रॉपरली व्हिडिओज किंवा आपले जे थंबनेल्स आहेत ते आपण क्रिएट करू शकतो. I think हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तुम्हाला. जर आपली इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहे याचमध्ये आपण असंच बरंच व्हिडिओज घेऊन आपण येतात, काही ना काही आपण व्हिडिओ घेऊन येतात की आपण कंटिन्यू काही ना काही तुम्हाला नॉलेज भेटे. आता हा व्हिडिओजमध्ये तुमचे जे डाऊट होते की आपण एक एज्युकेशनल व्हिडिओजमध्ये आपण थंबनेल कसा क्रिएट करायचा, I think clear झाला असेल. हा व्हिडिओ जर आपल्याला चांगली वाटली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जर कोणाला रिक्वायरमेंट असेल त्यांना पण शेअर करा. असंच इन्फॉर्मेशन व्हिडिओज घेऊन आपण नेक्स्ट भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.